साधे शब्द, दोन अक्षरी शब्द. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न. त, थ, द, ध, न. प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श. श, स, ह, ळ, श, ञ. अ, ट, अट. क, प, कप. ख, त, खत. च, ल, चल. छ, त, छत. ट, र, टर. ठ, ग, ठग. त, ट, तट. द, ळ, दळ. य, श, यश. र, थ, रथ. श, व, शव. स, र, सर. प, न, पण. न, र, नर. ध, न, धन. प, न, पण. ज, ल, जल. ब, घ, बघ. व, र, वर. न, थ, नथ. ग, ज, गज. ड, र, डर. स, न, सन. भ, य, भय. ख, प, खप. ध, न, धन. झ, ट, झट. ढ, ग, ढग. फ, ळ, फळ.